ॐ श्री देव्यै नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. नमस्कार. आजपासून आपण महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं वाचन क्रमशः ऐकणार आहोत. सुरुवातीला ऐकूया महादेव दामोदर भट यांनी लिहिलेलं ह्रृदगत. सांडोनिया प्रपंच साधन देह केला रामार्पण, श्वासोच्छ्वासी श्रीराम सेवन तद्गत प्राण या नाव. सोहम हंसाच्या अनुवृत्ती ज्याच्या प्राणवृत्ती विचरती तद्गत प्राण त्याते म्हणती ही योगस्थिती अतिगुह्य. हा संदर्भ श्री भावार्थ रामायण यातल्या युद्धकांडातल्या अध्याय चोवीसाव्यामध्ये आलेला आहे. इसवी सन एकोणीसशे एकसष्टमध्ये पूर्व पुण्य करून लेखकाला स्वामी स्वरूपानंद ह्या थोर साक्षात्कारी नाथ संप्रदायी सिद्ध पुरुषाच्या दर्शनासाठी म्हणून पावस जिल्हा रत्नागिरी इथं जाण्याचा योग आला. तो दिवस नक्की स्मरणात नाही. स्वामी स्वरूपानंदांचं पहिलं दर्शन झालं. ह्या माझ्या पहिल्या श्री दर्शन प्रसंगी असं म्हटलेलं आठवतं की कर्मकटकटी कमी व्हाव्यात म्हणून सर्वसामान्य सत्पुरुषांकडे जातात, तसं आलो नाही. कर्मकटकटी आहेतच, चालूच राहणार. यथा धेनु सहस्रेषु वत्सो विंदति मातरम तथा पूर्वकृतं कर्म कर्तारम अनुगच्छति. भीष्मासारखे असं म्हणतात. मग आमची काय कथा? नामदेवासारखा आलो आहे मार्ग दाखवणारा मिळावा म्हणून. कैकाड्याचे वाणी करीती गुडगुड मजला हे गूढ उमजेना. नामा म्हणे गाती प्रकाशाचे गाणे आम्हा अघोर वाणे दिसत असे. परमपूज्य स्वामींबरोबर पहिल्या भेटीत असा हा संवाद झाला. तो त्या दिवशी झाला तेवढाच. नंतर इसवी सन एकोणीसशे एकसष्ट ते इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये दर दोन महिन्यांनी दोन चार दिवस पावसला मुक्काम करीत असे.
अनेक वेळेस पावस मुक्कामी श्री दर्शनासाठी म्हणून गेलो. गुरुलीलामृत, नवनाथ, गुरुचरित्र, दासबोध असे सप्ताह श्रीचरणी केले. पण कधी काही फार बोललो नाही, बोलणं नाही. जाऊन श्रींसमोर दोन चार मिनिटं बाकावर स्तब्ध बसण्याखेरीज काही करीत नसे. पहिल्या दर्शन प्रसंगी परमपूज्य स्वामीजींनी दासबोधातील अजपाजप निरूपण नाम समास माझ्याकडून वाचून घेतला. सोहम ध्यान काय आणि कसं करायचं यासंबंधी अगदी अल्प माहिती सांगितली होती. प्रायः तीच माहिती ते सर्व प्रकारच्या साधकांना सांगत. मग ते साधक शिक्षित असो वा अशिक्षित असोत, श्रेष्ठ असोत वा कनिष्ठ असोत, स्वकीय असोत वा परकीय असोत, स्वामीजींचं आपलं सांगणं होतंच. भक्तियुक्त अंतःकरणानं सोहम ध्यान करा, मी कोण याचा शोध घ्या, मी मी म्हणसी परी जाणसी काय खरा मी कोण, असे देह मी मन बुद्धी वा प्राण पहा निरखोन. दर्शनाला येणाऱ्या आणि पृच्छा करणाऱ्या सर्व प्रकारच्या साधकांना हे आपलं सोहम हितगुज सांगत. परमपूज्य स्वामी स्वरूपानंद अनेक वर्ष एकाच गावी नव्हे एकाच खोलीत स्वस्वरूपानंदात निमग्न होऊन असत. फारच वरच्या वर्गातील एखादा साधक श्रेष्ठ सांप्रदायिक त्यांच्याकडे गेला तर दासबोध काढीत आणि त्यातील सिद्ध लक्षण नाम समास काढून सदा स्वरूपानुसंधान हे मुख्य साधूचे लक्षण जनी असोन आपण जना वेगळा, स्वरूपी स्वरूपची जाला तो पडोनीच राहिला अथवा उठोनी पळाला तरी चळेना, निरंतर स्वरूपी राहता स्वरूपची होई जे तत्वता मग लक्षणे अंगी बाणता वेळ नाही इत्यादी तोंडी म्हणत असत, वाचून घेत असत. मी हाच अभ्यास करीत आहे असं म्हणत. परमपूज्य स्वामी स्वरूपानंदांसंबंधी जितकं लिहावं तितकं थोडं आहे, किंबहुना काही लिहिण्यासारखं नाहीच. माझ्या व्यक्तिगत भावापुरतं म्हणोनी सद्गुरू वर्णवेना हे गे हेची माझी वर्णना अंतरस्थितीची या खुणा अंतर्निष्ठ जाणती, हे खरं वर्णन. परंतु कुणी मला अगदी आग्रह करूनच विचारलं तर मी सांगेन की चार दोन पारमार्थिक ग्रंथ वाचून श्रेष्ठ सिद्ध उत्तम पुरुषाच्या अवस्थेचं थोडं पुस्तकी आकलन जर मला झालं असेल तर मी म्हणू शकेन की ज्ञानेश्वरीतील या ओव्या स्वामी स्वरूपानंदांचं वर्णन करणाऱ्या अशाच आहेत. त्या ओव्या अशा: आता जायांचे लेणे जैसे अंगावरी आहाच वाणे, तैसे देह धरणे उदास तयाचे. परिमळू निघालिया पवनापाठी, मागे वोस फूल राहे देठी, तैसे आयुष्याचिये मुठी केवळ देह. येर अवष्टंभू जो आघवा, तो आरूढोनी मद्भावा, मजची आतू पांडवा पैठा जाहला. का उदय न कीजे तेजाकारे, तव गगनची होऊनी असे अंधारे, मग उदैलिया एकसरे प्रकाशु होय. तैसे माझ्या साक्षात्कारी सरे अहंकाराची वारी, अहंकारलोपी अवधारी द्वैत जाय. मग मी तो हे आघवे, एक मीची आथी स्वभावे, किंबहुना सामावे समरसे तो. असे स्वामी स्वरूपानंद होते. सद्गुरू स्वामी स्वरूपानंद सर्वांना भक्तियुक्त अंतःकरणानं सोहम भजन करावयास सांगत. स्वामीजी सांगत ते हे सोहम आहे तरी काय, हे पाहण्यासाठी ग्रंथ पाहिले. गाथा चालल्यावर तर दिसून आलं की त्यात ह्या सोहमशिवाय दुसरं काही नाही. पारमार्थिक ग्रंथ सोहम बोधानं, सोहमच्या माहितीनं खचून भरलेले आहेत. पण मंत्रशास्त्रासारख्या ग्रंथातून सुद्धा ह्या सोहमची, सोहम प्रक्रियेची भरपूर माहिती आहे. ही सर्व माहिती एकत्र करण्याचा अल्पसा प्रयत्न स्वामी असतानाच केला. भरपूर माहिती जमली, सर्वच माहिती छोट्या ग्रंथात देता आली नाही, बरीच वगळली आणि ती सर्व एकत्र करून इसवी सन एकोणीसशे सत्तर साली सोहम साधना ह्या स्वरूपात ग्रंथरूपानं श्रीचरणी ठेवली. पुढे इसवी सन एकोणीसशे बहात्तरमध्ये पंथराज ह्या नावानं एक छोटी पुस्तिका स्वामीचरणी अर्पण केली. सद्गुरूंना हे सर्व आवडलं. ह्या दोन्हीची मिळवणी म्हणून सोहम साधना पंथराज हा नवीन ग्रंथ आज प्रसिद्ध करीत आहे. ह्या ग्रंथात सोहम साधना काय आहे, कशा स्वरूपाची आहे, त्याचं दिग्दर्शन आणि माहिती आहे. सोहम साधना ही प्रायः नाथ संप्रदायी साधनाच आहे. नाथ संप्रदायी राजयोगी साधना म्हणजेच सोहम साधना होय. आणि अद्वैत भक्ती, ज्ञानेश्वरी प्रणीत भक्तियुक्त अद्वैत हेच ह्या सोहम साधनेचं ध्येय आहे.
ज्ञानेश्वरीतील ह्या सोहमच्या सोहम बोधदर्शक वीस ओव्या नीट समजावून घेतल्या, त्यावर विचार केला तर असं वाटतं की ह्या सर्व ओव्या नाथ संप्रदायी सोहम साधनेचा मार्ग, ध्येय आणि स्वरूप विशद करणाऱ्या अशाच आहेत. ज्ञानदेवांनंतर महाराष्ट्रात झालेले बहुतेक सर्व सत्पुरुष आणि संत ह्या ना त्या प्रकारे नाथ संप्रदायीच होते असं दिसतं. कोणी गृहस्थाश्रमी होते तर कोणी संन्यासी, परंतु सोहम साधन आणि ज्ञानेश्वरी चिंतन आणि मनन अशा पद्धतीतच ह्या संत सत्पुरुषांची पारमार्थिक वाटचाल झालेली पाहावयास मिळते. सगुण भक्तीच्या प्रकारांनी हे दत्त संप्रदायी, हे गणेश संप्रदायी, हे देवी भक्त सत्पुरुष होते. तो सत्पुरुष रामभक्त होता तर अमका विष्णुभक्त होता इत्यादी स्वरूपात आपण अज्ञ मंडळी नाथ संप्रदायी संत आणि सत्पुरुषांची वर्गवारी करतो. महाराष्ट्रातील निरनिराळ्या नाथ संप्रदायी संतांची उपास्य दैवत त्यांच्या त्यांच्या आवडी भक्तीप्रमाणे निरनिराळी होती. एकनाथ महाराज नाथ संप्रदायी पण दत्तभक्त होते. विदर्भातील देवनाथांचं दैवत मारुती होतं. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज नाथ संप्रदायी पण रामोपासनेचा प्रचार केला. चिंचवडचे मोरया गोसावी नाथ संप्रदायातील कानफाट्या गोसावी पंथातील पण उपास्य दैवत होतं श्री गणेश. औंढ्या नागनाथचे विसोबा खेचर शिवभक्त होते. महाराष्ट्रातील पंढरीचा विठोबा तर नाथ संप्रदायी भागवत धर्मातील संतांचं आद्य दैवत. थोडक्यात नाथ संप्रदायी पंथराजातील ह्या सोहम उपासनेद्वारे निरनिराळ्या संत सत्पुरुषांनी आपली सगुण उपासना निरनिराळी ठेवलेली दिसते. सांप्रदायिकदृष्ट्या पाहिलं तर अशा प्रकारची महाराष्ट्रातील नाथ संप्रदायी संत सत्पुरुषांची वर्गवारी तात्विकदृष्ट्या सर्वसामान्यांची प्रायः दिशाभूल करणारी अशीच ठरते. नाथ संप्रदायातील पंथराजातील मूळ साधन जे सोहम ते निर्गुणच आहे. आधी निर्गुण, मग सगुण आणि मग सगुणच सगुण अशा प्रकारची ह्या नाथ संप्रदायी पंथराजातील साधना पद्धती आहे. आहे ऐसा देव वदवावी वाणी, नाही ऐसा मनी अनुभवावा.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या या शब्दातच नाथ संप्रदायी पंथराजातील ह्या सोहम साधनेचं खरं ध्येय स्वरूप सांगता येईल. देव असा सगुण साकार आहे असं तोंडानं मोठ्या भक्तिभावानं बोलावं, पण साधकानं आपला तो आवडता देव मग तो कोणाचा का असेना निर्गुण व्यापक आहे असा मनात अनुभव घ्यावा. पंथराजातील सोहम साधनेचं हे मूळ स्वरूप समजावून घेऊन त्याकडे गेलं पाहिजे, म्हणून हे विवेचन केलंय. असो, हे हृदगत जास्त वाढवत नाही. हा ग्रंथ वाचून समस्त साधकांचा त्यांच्या त्यांच्यापरी साधनेवरील नामस्मरणावरील विश्वास वाढो, त्यांची आध्यात्मिक प्रगती होवो अशी श्री गणेश चरणी प्रार्थना करतो. सोहम साधना पंथराज या महादेव दामोदर भट यांनी लिहिलेल्या पुस्तकातील त्यांनीच लिहिलेलं हृदगत आपण ऐकलं. उद्याच्या भागात ऋणनिर्देश हा छोटासा लेख आपण ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.